नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं शेतकरी मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, डिसेंबर दोन हजार तेवीस तसेच जानेवारी दोन हजार चोवीसमधील अतिवृष्टी व अवकाळीचे तसेच नुकसान भरपाई मंजूर झालेली आहे. तर ती कशा प्रकारे असणार आहे, तिची कशी प्रक्रिया असणार आहे, याची सविस्तर माहिती आज आपण बघणार आहोत. तर मित्रांनो, डिसेंबर जानेवारी या महिन्यामध्ये महाराष्ट्रात काही जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणात नुकसान झालं होतं. अवेळी झालेल्या पावसामुळे नाशिक तसेच मराठवाड्यामध्ये अवकाळी पावसाचा फटका बसला होता. यामध्ये बऱ्याच जिल्ह्यांना गारपिटीचा घटक बसला होता. यामध्ये रब्बी पिकाचा मोठ्या प्रमाणात समावेश होता आणि त्याचबरोबर फळपीक ही होती. तसेच नाशिक जिल्ह्यात झालेल्या गारपीटमुळे द्राक्ष पिकाचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं. त्याचबरोबर रब्बी कांदा, सोयाबीन, हरभरा आणि इतर प्रकारचे ही नुकसान झाले. यामध्ये शेतकऱ्यांना आता दिलासा देण्यासाठी हा निर्णय घेण्यात आलेला आहे. डिसेंबर दोन हजार तेवीस तसेच जानेवारी दोन हजार चोवीस या कालावधीमध्ये राज्यात अवेळी पावसामुळे झालेल्या शेती पिकाच्या नुकसानीसाठी शेतकऱ्यांना मदत देण्याकरिता राज्य शासनाच्या निधीमधून शासन निर्णयाद्वारे निश्चित केलेल्या दरानुसार दोन हजार चारशे सदुसष्ट कोटी रुपये इतका निधी वितरित करण्यास शासनाने मंजुरी दिली आहे. त्यामध्ये अतिवृष्टी व चक्रीवादळ यासारख्या नैसर्गिक आपत्तीमुळे शेती पिकाचे नुकसान झालेस पुढील हंगामात उपयोगी पडावे याकरिता शेतकऱ्यांना निविष्ट अनुदान तसेच स्वरूपात एक हंगामात एका वेळी प्रमाणे राज्य आपत्ती प्रतिसाद निधीमधून विविध दराने मदत देण्यात येत आहे. मदतीच्या अनुषंगाने राज्यातील ज्या ठिकाणी अवेळी पाऊस तसेच गारपीट झाली आहे अशामध्ये याचे पंचनामे करून त्या ठिकाणी ही नुकसान भरपाई वाटप करण्यात येणार आहे. आता यामध्ये ज्या जिल्ह्यामध्ये डिसेंबर दोन हजार तेवीस ते जानेवारी दोन हजार चोवीस या कालावधीमध्ये जी गारपीट, अतिवृष्टी व पूर चक्रीवादळ यासारख्या नैसर्गिक आपत्तीमुळे नुकसान झालेल्या आहे अशा ठिकाणी ही मदत देण्यात येणार आहे. मदत शासन निर्णयाद्वारे नवीन पद्धतीने देण्यात येणार आहे. यासाठी शर्त म्हणजे पिकांच्या नुकसानीसाठी मदत प्रचलित दर आठ हजार पाचशे प्रति हेक्टर, दोन हेक्टरच्या मर्यादित मदतीचा वाढीव दर आहे तेरा हजार सहाशे प्रति हेक्टर, तर तीन हेक्टरच्या मर्यादित बागायतींच्या नुकसानीची मदत प्रचलित दर आहे सतरा हजार रुपये प्रति हेक्टर, तसेच दोन हेक्टरच्या मर्यादित छत्तीस हजार रुपये प्रति हेक्टर, तर तीन हेक्टरच्या मर्यादित बहुवार्षिक पिकांच्या नुकसानीसाठी मदत प्रचलित दर आहे बावीस हजार पाचशे प्रति हेक्टर, दोन हेक्टरच्या मर्यादित छत्तीस हजार रुपये प्रति हेक्टर, तर तीन हेक्टरच्या ह्या मर्यादित असणार आहे. तर मित्रांनो, ही होती अपडेट. अपडेट कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा. धन्यवाद.